Bye bye.
घालून सूट बूट टाय फॉरेनला, धनी माझं गेलं
ग बाय फॉरेनला, धनी माझं गेलं ग बाय. मंडळी, खरोखर बाबासाहेबांची ही देण आम्हाला आहे आणि म्हणून तुम्ही आम्ही सगळेजण मोठमोठ्या उद्यानावरती गेलो आणि मोठमोठे साहेब झालो, कलेक्टर झालो. मंडळी, मोठमोठ्या उद्यानावर मात्र गेलो, परंतु बाबासाहेबांचे उपकार आम्ही विसरत चाललोय. काही जणांना तर जय भीम बोलायला सुद्धा लाज वाटते. खरोखरच ही शोकांतिका आहे. मंडळी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या सगळ्यांना जगण्याचा एक प्रचंड मोठा श्वास दिलाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हा आम्हा या तळागाळातील माणसाला, शेवटपर्यंतच्या माणसाला जगण्याचा एक प्रचंड श्वास दिलाय घटनेच्या रूपात. पण या घटनेची मूळ चौकट बदलण्याचा कोणीतरी प्रयत्न करतो का? कोणास ठाऊक घटनेनं कोणाचं घोडा मारलंय? हो, याच घटनेनं भारत देशाची शान वाढवली. हा काय घटनेचा दोष झाला? हो, एवढंच नाही तर याच घटनेमुळं एक डॉक्टर प्रतिभाताई पाटील, कर्तृत्ववान महिला, या देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती झाल्या. हा काय घटनेचा दोष झाला का? कशासाठी घटना बदलण्याचा प्रयत्न चालू आहे? हो, एवढंच नाही तर महिलांना सुद्धा 50% आरक्षण याच भारतीय राज्यघटनेने दिलं, जी बाबासाहेबांनी लिहिली. हा काय घटनेचा दोष झाला? हो, एवढंच नाही तर अलीकडेच आलेली माझी लाडकी बहीण योजना ही कुठल्याही सरकारची योजना नाही आहे, तर तशा पद्धतीची तरतूद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये करून ठेवलेली आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यावेळेस म्हणाले होते, काय म्हणाले होते? ही घटना ज्यावेळेस बहाल केली गेली त्यावेळेस म्हणाले होते, ही घटना मी लिहिलेली आहे, जर चालवणारे शासनकर्ती जमात जर चांगली असेल तर ही घटना चांगली आहे, परंतु शासनकर्ती जमात जर स्वार्थापायी ही घटना चालवत असतील तर ही घटना वाईट आहे. आणि वास्तवात हे स्वार्थापायीच चालवलं जात आहे, ही एक शोकांतिका आहे. पण जे लोक घटना बदलण्याचा प्रयत्न करतायत त्यांना आमचं ठणकावून सांगणं आहे, जे लोक घटना बदलण्याचा प्रयत्न करतायत त्यांना आमचं ठणकावून सांगणं आहे, अरे नका बदलू घटना, नको तिचे मोजमाप, नका बदलू घटना, नको तिचे मोजमाप, कारण तो लिहिणारा होता तुमच्या बापाचा बाप, तुमच्या बापाचा बाप, तुमच्या बापाचा बाप. त्यांना स्पष्ट करणं पण गरजेचं आहे. बापाचा बाप का म्हटलं? कारण ज्यावेळेस महात्मा गांधींसमोर बाबासाहेब एक प्रस्ताव घेऊन गेले, तो प्रस्ताव होता माझ्या बौद्ध बांधवांसाठी किंबहुना माझ्या SC ST साठी, SC ST समाजामधल्या लोकांसाठी एक स्वतंत्र मतदारसंघ हवाय. मिस्टर गांधी, तुम्ही तर शेळीला बदाम काजू सगळं खायला घालता आणि तिचं दूध पिता, पण माझा समाज अजूनही मागासलेला आहे आणि या मागासलेल्या समाजाला आता गरज आहे शासनकर्ती जमात होण्यासाठी. आणि म्हणून बाबासाहेबांनी गांधीजींसमोर प्रस्ताव ठेवला की या समाजाला स्वतंत्र मतदारसंघ द्या. पण गांधीजी म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब, हे कदापि शक्य होणार नाही, कारण मनुवादी विचारसरणी तिथूनच निर्माण झाली. मंडळी, गांधीजी लगेच स्पष्ट नकार दिला आणि आमरण उपोषणाला बसले. आमरण उपोषणाला बसल्यानंतर गांधीजींची पत्नी कस्तुरबा गांधी बाबासाहेबांसमोर आल्या आणि म्हणाले, बाबासाहेब, माझं कुंकू तेवढं वाचवा, तुमच्या हातात आहे. शेवटी बाबासाहेबांसमोर पर्याय नव्हता आणि बाबासाहेब हा विचारवंत, थोर विचारवंत, एक पाऊल मागे आले आणि म्हणाले, जर का मी आज हा हट्ट धरला तर गांधीजींचं काही बरं वाईट झालं तर माझ्या नावाला काळिंबा फासला जाईल आणि म्हणून असा अहिंसक मार्ग मी कधीही पत्करणार नाही. आणि म्हणून बाबासाहेबांनी गांधीजींबरोबर पुणे करारावरती सही केली आणि तिथे पुणे करार घडला आणि गांधीजींचं प्राण बाबासाहेबांनी वाचवलं. आता गांधीजी हे देशाचे राष्ट्रपिता, बरोबर ना? राष्ट्रपिता म्हणून गांधीजींना ओळखलं जातं. राष्ट्र आणि पिता, राष्ट्र म्हणजे देश आणि पिता, देशाचे पिता, देशाचे बाप कोण? गांधीजी. मग त्यांना वाचवणारा कोण असेल? हॅलो, बापाचा बापच असेल ना. आणि म्हणूनच मी म्हटलं त्यांना वाचवणारा तो लिहिणारा होता तुमच्या बापाचा बाप. आणि म्हणूनच आनंद शिंदेने गायलेलं हे गीत आपणासमोर सादर करतायत ऍडव्होकेट शशिकांतजी पिरदनकर, सादर करतायत कायदा भीमाचा पण फोटो गांधीचा. मंडळी, ह्या चलनावरती जो गांधीजींचा फोटो आहे त्याचबरोबर जर बाबासाहेबांचा फोटो आला असता तर किती सुंदर त्या नोटीला महत्व प्राप्त झालं असतं. सूटबूट टाय कोटामध्ये माझे बाबा किती सुंदरतेनं त्या नोटेवरती दिसले असते. पण नाही आहे तेही चांगलं आहे, पण नाही आहे तेही चांगलं आहे, कारण ती नोट आम्ही दारूच्या दुकानात सुद्धा विकतो आणि बाईच्या कोठ्यावर सुद्धा विकतो. ही शोकांतिका आहे. आणि म्हणून बाबासाहेबांना आम्हाला कुठेही विकायचं नाहीये आणि नाहीये म्हणूनच तर चांगलं आहे. सादर करतायत ऍडव्होकेट शशिकांतजी पिरदनकर, कायदा भीमाचा पण फोटो गांधीचा.
कायदा भीमाचा. कायदा भीमाचा पण फोटो गांधीचा. कायदा भीमाचा पण फोटो गांधीचा. शोभून दिसतो का नोटावर, शोभून दिसतो का नोटावर, किती शोभला असता भीम नोटावर, काय अनकोटावर. किती शोभला असता भीम नोटावर, काय अनकोटावर.
किती शोभला असता भीम नोटावर, काय अनकोटावर. किती शोभला असता भीम नोटावर, काय अनकोटावर.
खरा देश प्रेमी ठरला भीम घटनाकार, विद्याराजा उरून उरला असा विद्याधर. खरा देश प्रेमी ठरला असा विद्याधर, विद्याराजा पुरून उरला असा विद्याधर. देशाचा वरला त्या गांधींना तारला, देशाचा वरला त्या गांधींना तारला. पेनाच्या त्या टोकावर, पेनाच्या त्या टोकावर, किती शोभला असता भीम नोटावर, काय घोडावर. किती शोभला असता भीम नोटावर, काय घोडावर. किती शोभला असता भीम नोटावर, गायन घोडावर. किती शोभला असता भीम नोटावर, गायन घोडावर. राष्ट्रपिता गांधी आणि जवाहर होते, त्यात एक महान माझ भीमराव नेते. राष्ट्रपिता गांधी आणि जवाहर होते, त्यात एक महान माझ भीमराव नेते. ना कधीच हरले मागे ना सरले, ना कधीच हरले मागे ना सरले. केला इशारा त्या बोटावर, केला इशारा त्या बोटावर.
किती शोभला असता भीम नोटावर, कोटावर. किती शोभला असता भीम नोटावर, गायन कोटावर.
कायदा भीमाचा पण फोटो गांधीचा, कायदा भीमाचा पण फोटो गांधीचा. शोभून दिसतो का नोटावर, शोभून दिसतो का नोटावर. सगळे
असता भीम नोटावर, गायन कोटावर. शोभला असता भीम नोटावर, गायन कोटावर.
डान्स करूया, डान्स करूया नक्की. सगळे असतील या ना. तुम्ही खाली येता का मी ट्रॉलीवर येऊ?
कायदा भीमाचा पण फोटो गांधीचा, पण फोटो गांधीचा शोभून दिसतो का नोटावर, शोभून दिसतो का नोटावर. किती शोभला असता भीम नोटावर, काय अनकोटावर. किती शोभला असता भीम नोटावर, काय अनकोटावर. पण फोटो गांधीचा शोभून दिसतो का नोटावर, शोभून दिसतो का नोटावर. किती शोभला असता भीम नोटावर, काय अनकोटावर. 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 ये वा, हा जल्लोष आणि हा उत्साह असताना तर कार्यक्रम करायला बरोबर मजा येईल आम्हाला, कारण सगळे तुम्ही लोक शांत बसलेत. सुशांतजी जाधव सोबत आम्ही ह्या आमच्या ह्या कार्यक्रम 13 एप्रिल पासून हे कार्यक्रम सुरू आहे. सुशांतजी सांगतील आता, तिथपासून सलग आहे. काल मलकापूरवरून आम्ही आज पहाटे इकडे पोहोचलोय आणि त्याच्यानंतर आज इकडे आलोय. पण मला एकच जरा का दुःख असं वाटतंय ना की इथे मागच्या वेळेस आम्ही जलसा स्पर्धेला आलो होतो. मागाशी मला वाटतं कोणीतरी उल्लेख केला होता, तर जलसा स्पर्धेला होतो, जलसाला एवढा जल्लोष होता. तर मी सगळ्यांना सांगितलं इथलं रसिक प्रेक्षक आहे ते गाण्यावर नितांत प्रेम करणार आहे. पण आता काय झालं, एवढं मी तुमची एवढी तारीफ केली होती ना हे सगळ्यांजवळ की हे जबरदस्त पब्लिक आहे, कारण मी इथं केलेलं आहे, इथं जलसा स्पर्धेला आलेलो आहे आणि आम्ही इथे परफॉर्म पण केलेलं आहे. तर जबरदस्त आहे ते, जबरदस्त नाचतात, जबरदस्त टाळ्या वाजवतात. आता माझ्यावर अशी वेळ आली, मला वाणेन मार खायची वेळ आली. माझं मगाशी चहा घेऊन आले ना ते काकी, तेव्हा मागे चहा घ्यायला म्हणून मागे गेलो, हे सगळेजण मागे आले आणि माझ्यावर घसरले. मला काय खोटं बोलतोय सगळं, काय नाही, सगळे नुसते निवांत बसले. तर माझी विनंती आहे तुम्हाला, मला वाणेन मार खायचा जर वाचवायचं असेल तर सगळं माझं तुमच्या हातात आहे. तर सगळे जरा जल्लोष करणार, जरा टाळ्या होऊ दे जोरदार. मला जय भीम, जय भीम, फक्त पुरुष. मला जय भीम,
अलीकडेच हे गीत एवढं प्रदर्शित झालं की 23 लाख मिलियन्स मध्ये त्याला व्ह्यूज आले आणि म्हणून हे गीत आपणासमोर सादर करण्याचा प्रयत्न करतोय. एकदा ज्या गायिकेसाठी जोरदार टाळ्या होते मंडळी, कारण तिची तब्येत बरी नाहीये तरी सुद्धा गाण्याचा प्रयत्न करते. सुंदर तिची वाणी गेली सतत 13 तारखेपासून कार्यक्रम करतोय, परंतु तिची तब्येत आज खालावली असल्यामुळे थोडीशी मंदावलेली आहे, परंतु ती एनर्जी येतेच येते रंगमंचावरती आल्यानंतर. आणि म्हणून एकदा जोरदार टाळ्या होते. घालून सूट बूट टाय अग बाय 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 बाय,
घालून सूट बूट टाय फॉरेनला धनी माझं गेलं फॉरेनला
ग बाय फॉरेनला धनी माझं केलं ग बाय. घालून सूट बूट टाय अग बाय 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 बाय,
घालून सूट बूट टाय फॉरेनला धनी माझं गेलं ग बाय फॉरेनला
धनी माझं केलं ग बाय.
येईल साऱ्या डिगऱ्या घेऊन, येईल साऱ्या डिगऱ्या घेऊन, आणि मला त्या दावील येऊन.
येईल साऱ्या डिगऱ्या घेऊन आणि मला त्या दावील येऊन.
यात मुळे शंकाच नाही,
अग बाय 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 बाय, यात मुळी शंकाच नाही फॉरेनला धनी माझं गेलं ग बाय, फॉरेनला धनी माझं गेलं ग बाय.
यात
राजा दिलांचा मोठ्या मनाचा,
राजा दिलाचा मोठ्या मनाचा ध्यास जीवाला विद्याधनाचा.
राजदिनांचा मोठ्या मनाचा ध्यास जीवाला विद्याधनाचा.
भले भले धरतात पाय.
अगं बाय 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 बाय.
भले भले धरतात पाय.
फॉरेनला धनी माझं गेलं ग बाय, फॉरेनला धनी माझं गेलं ग बाय. घालून सुट बूट टाय, अगं बाय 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 बाय.
घालून सूट बूट टाय, फॉरेनला धनी माझं गेलं ग बाय, फॉरेनला धनी माझं गेलं ग बाय.
फॉरेनला धनी माझं गेलं ग बाय, फॉरेनला धनी माझं गेलं ग बाय.
फॉरेनला धनी माझं गेलं ग बाय.
क्या बात है! फॉरेनला धनी माझं गेलं ग बाय. पण लावणीला सुरुवात करण्यापूर्वी लावणीचा तोडा.
बाय मी लाडाची ग कैरी पाडाची, बाय मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची.
लाडाची कैरी पाडाची.